नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील काही महिन्यांमध्ये शेतकऱ्याचे अतिवृष्टीमुळे भरपूर असे नुकसान झालेले होते. या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई म्हणून सरकारकडून शेतकऱ्याला एक पॅकेज जाहीर करण्यात आलेले होते. हे पॅकेज जाहीर करण्यात तर आलेले होते, परंतु ज्या काही शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले होते अशा शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारकडून शेतकऱ्याचे पंचनामे करणे सुरू होते, पाहणी करणं सुरू होतं. अधिकारीकडून शेतकऱ्याचे किती प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे याचे देखील पंचनामे करण्यात येत होते. त्यानंतर आता कालपर्यंत बहुतांश प्रमाणात हे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. आता जे काही वाटप आहे, अनुदानाचे वाटप आहे, हे सुरू झालेले आहे. काल देखील दिवाळी दिवशी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी काही अनुदानाची रक्कम आहे ही जमा झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना काल रात्रीपर्यंत अनुदानाचे मेसेज आलेले आहेत, अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा झाल्याचे मेसेज देखील आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर आतापर्यंत अनुदानाचा मेसेज आलेला नसेल किंवा अनुदान तुमच्या खात्यावरती क्रेडिट झालेले नसेल तर कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आज देखील काही राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. आता यामध्ये फक्त ज्या शेतकऱ्यांना आता अनुदान पडलेले नाही अशा काही शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की काही KYC करावी लागेल का, किंवा ज्या काही वेगवेगळ्या प्रोसेस सुरुवातीला काय याच्या आधी अनुदान पडण्यासाठी होत्या की बऱ्याच शेतकऱ्यांना KYC करण्याची गरज होती, बँकमध्ये जाऊन देखील KYC करावं लागायचे, अशा प्रकारचे ज्या काही नियम होते किंवा ज्या प्रोसेस होत्या या कोणत्या प्रोसेस कराव्या लागणार आहेत का, असा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे, ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID आहे त्या शेतकऱ्यांना कुठलीही प्रोसेस काहीही करण्याची गरज नाही. तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमच्या खात्यावरती येत्या आज किंवा उद्या देखील ही अनुदानाची रक्कम जमा केली जाऊ शकते. आता फक्त यामध्ये जे काय आहे, ज्या शेतकऱ्यांचे सामायिक क्षेत्र आहेत, दोन भावामध्ये किंवा दोन तीन भावामध्ये जे सामायिक क्षेत्र आहेत या सामायिक क्षेत्रावाल्यालाच ज्या काही आपली बँक आहे या बँकमध्ये आपला संमतीपत्राचा जो काही बॉन्ड आहे हा जमा करावा लागू शकतो, जेणेकरून एका जणाच्या खात्यावरती ही रक्कम जमा होऊ शकते. आता यानंतर ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID अद्यापही नाही अशा शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार नाही अशी माहिती आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली फार्मर ID देखील आपण ऑनलाईन सेंटरवरती जाऊन काढून घ्यावी, जेणेकरून आपल्याला येत्या काळात अनुदानाचा व त्यासोबतच पीक विम्याचा देखील लाभ घेता येईल. जर आपण फार्मर ID काढली नाही तर आपल्याला अनुदानाचा लाभ घेता येणार नाही. आता ज्या शेतकऱ्यांना काल अनुदानाचे मेसेज आलेले आहेत किंवा अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे, अशा शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट करून कळवावे की आपण कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील आहात व आपल्याला हेक्टरी किती प्रमाणामध्ये अनुदान आपल्या खात्यावरती जमा झालेले आहे. व ज्या शेतकऱ्यांना अनुदान अजूनही जमा झालेले नाही अशा शेतकऱ्यांनी देखील मेसेज करून कळवा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात, कमेंट करून नक्की कळवा. व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.